शिवसंघर्ष सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री मयूर मंदाकिनी गोपाळ गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आश्रमशाळा बोर्डवे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथे 11 ऑक्टोबर 2025 रोजी दीपावलीचे औचित्य साधून प्राथमिक आश्रमशाळेतील निराधार गरजू विद्यार्थ्यांसाठी जीवनावश्यक वस्तूंसह शैक्षणिक साहित्य वाटप, बेडशीट वाटप तसेच दीपावलीनिमित्त पणती वाटप अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून आश्रमशाळेचे अध्यक्ष श्री भालचंद्र गोसावी, मुख्याध्यापक श्री आनंद करपे, शिवस्वराज्य मित्रमंडळाचे अध्यक्ष श्री प्रशांत खांबळ यांच्यासह सदर शिक्षण संस्थेचे पदाधिकारी व शिक्षक वर्ग, विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे खजिनदार श्री स्वप्नील गोसावी, सचिव सौ प्रीती गुरव, सदस्य श्री अविनाश साटले, श्री रोहित बेंडल, श्री अभिजित गोसावी यांनी उत्तमरित्या पार पाडले. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री मयूर गोसावी यांनी विद्यार्थ्यांना पुढील शालेय वाटचालीस शुभेच्छा देत उपस्थितांचे आभार मानले व महाराष्ट्र गीताने सांगता करत कार्यक्रम संपन्न झाला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
या कार्यक्रमाला उपस्थित शिवसंघर्ष सामाजिक आणि शैक्षणिक धडा घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर शैक्षणिक सामाजिक उपक्रम राबवणारी एक युवा युथ ब्रिगेड तयार होत आहे आणि या शिवसंघर्ष सामाजिक संस्थेचं मुख्याध्यापक या नात्यानं त्यांच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं मी शाखेच्या वतीनं स्वागत करतो. या कार्यक्रमाला उपस्थित या शिवसंघर्ष संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष मयूरजी गोसावी, तसंच सन्माननीय या संस्थेचे खजिनदार स्वप्नीलजी गोसावी, तसंच या संस्थेचे सचिव अविनाशजी साठले, तसंच या शिवसंघर्ष संस्थेप्रमाणे दुसरी शिवराज्य सॉरी शिवस्वराज्य मित्रमंडळ या संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थापक सन्माननीय प्रशांतजी खांबल आणि उपस्थित सर्व संस्थेचे पदाधिकारी, तसंच आमच्या नाथपंथी गोसावी समाज ऐक्यवर्धन मंडळ बोर्डवे सिंधुदुर्गचे आमचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय बालचंद्रजी गोसावी साहेब, तसंच आपल्या नाथपंथी गोसावी समाज ऐक्यवर्धन मंडळ बोर्डवे संचलित जे आमचे महिला उपाध्यक्ष ज्या आहेत त्या गोसावी मॅडम या उपस्थित आहेत. या आणि आपण सर्व विद्यार्थी मित्र, माझे सर्व शिक्षक कर्मचारी सहकारी मित्र मित्र, आज आपल्या या प्रशालेमध्ये जी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव भटक्या विमुक्त जाती जमातीची शाळा आहे, ज्या भटक्या विमुक्त जाती जमातीतील SC, ST, NT, OBC पर्यंत शिक्षण घेणारे तळागाळातील ग्रामीण भागातील हे सर्व विद्यार्थी आहेत. इयत्ता पहिलीपासून या प्रशालेमध्ये ते शिक्षण घेत आहेत आणि हे शिक्षण एक गुरुकुल पद्धतीचं शिक्षण आहे. ही सर्व विद्यार्थी हे याच ठिकाणी राहतात, याच ठिकाणी अभ्यास करतात आणि याच ठिकाणी घडतात. त्यांचा पाया या शाळेच्या ज्ञान मंदिरामध्ये घडला जातो आणि अशा प्रकारच्या या बाल मनावर संस्कार करण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि अशा प्रकारचे हे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज गेले 25 वर्ष आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. तर त्या विद्यार्थ्यांचा जो आलेख जर पाहिला, जे माझे विद्यार्थी आहेत त्यांचा आलेख चढता आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हे विद्यार्थी नोकरी करत आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. मित्र, सांगायला खूप अत्यानंद होतोय की आपल्यासारख्या संस्थेने संपूर्ण महाराष्ट्र हे तुमचं कार्यक्षेत्र असेल, परंतु कोकणचा जो भाग आहे या कोकणच्या पालघर पासून बांद्यापर्यंत येणारे विविध जे सामाजिक उपक्रम आहेत, विविध शैक्षणिक जे उपक्रम आहेत त्यामध्ये आपण सहभागी होतात आणि कार्यक्रम उपक्रम राबवतात. त्याबद्दल या संपूर्ण युथला सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून हे तुमच्या उद्याचे आयडॉल आहेत हे लक्षात घेऊन प्रचंड टाळ्याने आपण या संस्थेचं आणि या सगळ्या युथ ब्रिगेडरचं आपण कौतुक करणार आहोत. प्रचंड टाळ्या होऊन जाऊ देऊया. धन्यवाद. खरंच सार्थ अभिमान वाटतो की या कोकणच्या लाल भूमीमध्ये अशा प्रकारची रत्न जन्माला येतात आणि ते फार मोठं जे कार्य आहे ते करतात. कारण तुम्हाला माहिती आहे, आज आमच्या शाळेतील जी मुलं आहेत त्या मुलांमध्ये काही वडीलही नाही आहे, आईही नाही, कोणीतरी अडप्ट केलेलं आहे. अशा प्रकारचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अशा प्रकारचे यामध्ये विद्यार्थी आहेत की काही जणांची आई नाही आहे, वडील आहेत, काही जणांचे वडील आहेत, आई नाही आहे. आणि सगळी जी मुलं आमची आहेत ही मुलं तळागाळातील कानाकोपऱ्यातून ग्रामीण भागातील आलेले विद्यार्थी आहेत. आणि अशा एका संस्थेमध्ये त्या संस्थेला आधार द्यावा, त्या संस्थेतील विविध उपक्रमांना चालना द्यावी या उदात्त हेतून आपण या ठिकाणी वेगवेगळ्या शैक्षणिक वस्तू असतील, त्या वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना बेडशीट असेल, सोप असेल आंघोळीसाठी, हे सगळं जे साहित्य आपण अतिशय चाणाक्षपणे दिलेलं आहे त्याबद्दल आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मी या संस्थेला खूप खूप धन्यवाद देतो. यांचं जे कार्य आहे ते अशाच प्रकारे उत्तरोत्तर वाढत जावं आणि अशाच प्रकारे त्यांचं कार्य फुलत जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आपण या ठिकाणी आलात आणि हा स्तुत्य उपक्रम इथे राबवला त्याबद्दल तुम्हाला लाख लाख धन्यवाद आणि तुमच्या मंडळाला, तुमच्या संस्थेला पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
ठिकाणी आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू रूपाने म्हणा किंवा आर्थिक रूपाने म्हणा मदत करताना आपण बघतो. पण मला वाटतं ही प्रथमच अशी संस्था असेल की जी संस्था आपल्या जिल्ह्याबाहेरची आहे, रत्नागिरी जिल्ह्यामधील संस्था आहे, पालघर मुंबई. ओके, पालघर म्हणजे परजिल्ह्यातली असून सुद्धा या संस्थेने आपल्यापर्यंत येऊन आम्हा आपल्या मुलांना या ठिकाणी साहित्याचं वाटप करण्याचं जे औदार्य दाखवलेलं आहे त्याबद्दल खरोखर आम्ही आपले ऋणी आहोत. यानंतर आपल्या संस्थेच्या पुढील वाटचालीसुद्धा साठी आम्ही शुभेच्छा देतो. या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी घडून आला ते आपले अभिजित गोसावी यांचं सुद्धा प्रशालेतर्फे आम्ही हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. यानंतर या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय मयूर गोसावी यांना विनंती करेन की आपण थोडक्यात आपलं मनोगत विद्यार्थ्यांसमोर.
जे विकलांग आहेत या सर्वांसाठी सर्वसमावेशक अशा प्रकारच्या सगळ्या उपक्रमामध्ये ही संस्था सहभागी होत आहे आणि फार मोठं कार्य करत आहे. प्रथम या संस्थेचे शिवसंघर्ष संस्थेची या उदात्त हेतून आपण आरंभ या ठिकाणी केलेला आहे. वेगवेगळ्या उपक्रमातून त्यांचं मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या नाथपंथी गोसावी समाज ऐक्यवर्धन मंडळ बोर्डवे सिंधुदुर्ग आणि प्राथमिक आश्रमशाळा बोर्डवे यांच्या वतीनं मी आपण या ठिकाणी आलात, हा सुंदर उपक्रम राबवला त्याबद्दल संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष मयूरजी गोसावी साहेब यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित स्वप्नीलजी गोसावी खजिनदार यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे शिवछत्रपती स्वराज्य संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय प्रशांतजी खापर, मयूरजी गोसावी यांचे मित्र त्यांच्या शब्दाला लागून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय या संस्थेचे <clears throat> सदस्य अविनाशजी साटले हेही उपस्थित आहेत. आल्यापासून ते उभेच आहेत, काम करत आहेत आणि सगळे क्षणचित्राच्या माध्यमातून आपल्या पुढील संस्थेच्या वाटचालीसाठी ही क्षणचित्र टिपत आहे, त्यांचेही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाचं, ज्याने हा कार्यक्रम घडवून आणला आणि या संस्थेचं हिरिरीनं काम करणारे एक युवा नेतृत्व साहेब आपल्याला लाभलेलं आहे आणि ते आमचे जरी जावई बापू असले तरी ते तुमच्या गावचे सन्माननीय अभिजितजी गोसावी हे त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारच्या सामाजिक आणि खांबल गावाला, सॉरी, भांबेड गावाला एक सामाजिक वारसा पण आहे, हे मी ऐकून आहे. आमचे सासूबाई तिकडचे असल्यामुळे जाणं येणं असतं. तर आपण अतिशय चांगल्या प्रकारे हा उपक्रम राबवत आहात, त्याबद्दल संपूर्ण संस्थेला या ठिकाणी मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय भालचंद्रजी गोसावी वेळीच उपस्थित राहिले, त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या समवेत आलेल्या आपल्या नाथपंथी गोसावी समाज ऐक्यवर्धन मंडळ बोर्डवे सिंधुदुर्गच्या महिला अध्यक्षा याही उपस्थित या ठिकाणी राहिल्या, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि आपण ज्या भेटवस्तू आमच्या मुलांना दिला त्याबद्दल धन्यवाद देतो. तसंच माझ्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी जो यथोचित प्रयत्न सर्वांनी आपापल्या परीने केलेला आहे, त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ज्या नाथपंथी गोसावी समाजाने या शाळेची स्थापना करून आम्हाला शिक्षण आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्याची जी संधी दिली, या शाळेमध्ये आम्ही आज काम करतोय, त्या संस्थेचे संस्थापक आणि संपूर्ण संस्था संचालक, संचालिका, सभासद यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.